नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन व्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. तर तुम्ही म्हणसान लय दिवसापासून व्लॉगच अपलोड नाही केला, कुठे गेलती बा? तर लय दिवसापासून पाहून राहिले तुम्ही माया व्लॉग. आजच्या व्लॉगमध्ये काय होते मग पाहू मग आपण. तर मग नक्की कंटिन्यू करा आजचा व्लॉग. तर आम्ही चाललो होतो आज अमरावतीले. अमरावतीले आम्ही चाललो होतो दवाखान्यात एका रिलेटिव्हजले भेटाले. मग थोडंसं अमरावती फिरून घ्यावं म्हटलं, तर पोचलो मग आम्ही आता अमरावतीले. तर सगळ्यात पहिले तुम्हाला माहीतच आहे, पहिले ट्रॅफिकचाच सामना करा लागते. मग उभं होतो बा, नाईलाज होता, ट्रॅफिकमध्ये उभंच राहावं लागते. सुटलो बा त्या ट्रॅफिकमधून आणि पोचलो दवाखान्यापुढे. मग चाललो होतो मग आम्ही अंदर दवाखान्यात. झाली आमची भेटभाट दवाखान्यातून. मग चाललो आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी. मग आलो होतो आम्ही जोशी मार्केटमध्ये. थोडीशी शॉपिंग पण करून घ्या म्हटलं, एवढ्या दूर आलो तर. घेतलं मग आम्ही जे घ्यायचं होतं ते. आता चाललो आम्ही देवीच्या दर्शनाले. तसा हा व्हिडिओ होय 1 तारखेचा, पण माया एडिट करणं आणि अपलोड करणं झाला नाही ना, म्हणून आता टाकून राहिली.
50 रुपये. मला दीदीने बी नाही म्हटलं आज तो.
गर्दी पाहू शकता तुम्ही मंदिरात किती मोठी आहे.
बाहेर निघायचा रस्ता आहे ना.
झालं आमचं आता दर्शन घेऊन निघालो मग आम्ही. जाता जाता आमचा थोडासा नाश्ता तर झालाच पाहिजे, एवढ्या दिवसभराचं फिरून राहिलं तर भूक तर लागेनच. मग आम्ही केला इथं बसून मस्त नाश्ता.
जायले काय, काय माहितले काय ना.
निघालो मग आता घरी जासाठी आम्ही. चला भेटू मग नंतरच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.